नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मस्त ना? तुम्ही आपला कालचा व्हिडिओ तर बघितला असेलच. तर आज आपण बघतोय कोल्हापूर स्पेशल अख्खा मसूर. तर सगळ्यात आधी मसूर आहे तो आपल्याला 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवायचा आहे. संध्याकाळी बनवायची असेल भाजी तर आपल्याला दुपारी भिजत ठेवायचा. आता मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथं आलं लसणाची पेस्ट वापरू शकता किंवा मग आलं लसूण जो ठेचून टाकू शकता. मी इथं ठेचून टाकलेला आहे लसूण. तमालपत्र अगोदर टाकलं फोडणीला, नंतर लसूण टाकलेलं आहे. पुन्हा मी इथं कांदा टाकलेला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आपल्याला, तो इथं वापरायचा आहे. चांगला भाजून घ्यायचा आपल्याला कांदा. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. कांदा, टोमॅटो, तमालपत्र, लसूण आणि थोडंसं हिंग हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला कांदा चांगला भाजायचा म्हणजे आपली भाजी चांगली होईल. कांदा कच्चा राहिला तर भाजीला काही चव राहत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित असं भाजून घ्यायचा. नंतर टोमॅटो टाकून घेतला, हे सुद्धा भाजून घेतलं. आता हे सगळं भाजल्याच्या नंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. मी इथं टाकलेला आहे आमचा घरचा मसाला, हळद, काश्मीरी मिरची पावडर आणि मी इथं चिकन मसाला आज वापरलेला होता. तर हे बघू शकता, इथं मसूर मी भिजत ठेवलेली आहे. एवढे मसाले मी इथं टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किचन किंग मसाला किंवा एव्हरेस्टचा सब्जी मसाला, असे बरेच किती प्रकारचे मसाले अवेलेबल आहेत बाजारामध्ये, ते तुम्ही वापरू शकता. मस्त झटपट तयार होते भाजी, चवीला अप्रतिम लागते आणि हिची स्पेशालिटीच आहे. गावाकडे जर जाताना बघाल ना तर रस्त्यावरती याचे बॅनर्स भरपूर असे बघायला भेटतात. अख्खा मसूर स्पेशल, अख्खा मसूर असे लिहिलेले असतात. तर म्हटलं चला आज करून बघूया. आता पावसाळ्यामध्ये कशा भाज्या अवेलेबल नसतात किंवा असतात त्या खराब असतात, किडे वगैरे असतात भाज्यांवरती. पालेभाज्या तर घ्यायच्याच नाहीत पावसाळ्यामध्ये. मग घरच्या घरी आपण अशा भाज्या करूच शकतो. तर त्यासाठी आजची ही रेसिपी आहे. तर आता इथं मी मसूर टाकून घेतली, सगळे मसाले व्यवस्थित असे भाजून घेतले, मसूर धुवून घेतली आणि नंतर इथं वापरलेली आहे मी. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये वाटण वगैरे काय घालायचं नाही आहे. अख्खा मसूर जो आहे ना तो विदाऊट वाटणाचाच असतो, म्हणजे याच्यात वाटण नाही टाकायचं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूच्या गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला ह्याच्यात गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता मी हवं तेवढं पाणी ओतून घेणार आहे. मी काही जास्त अशी पातळ वगैरे बनवणार नाही आहे, थोडी घट्टच ठेवणार आहे भाजी, म्हणजे थोडी थिक राहील भाजी, जास्त पातळ नको आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं पाणी जास्त टाकू शकता जर तुम्हाला पातळ वगैरे हवी आहे तर. आता मी इथं पाणी टाकून घेतलं. आता याच्यात आहे ना मीठ टाकून घेतलं आपण. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तिसरी शिट्टी व्हायच्या अगोदर बंद केला तरीसुद्धा चालेल, कारण 2 शिट्ट्यामध्ये आपली भाजी शिजून जाईल. कारण हे मसूर जे ते आपण भिजवलेले आहेत ना, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. त्यासाठीच आपण इथं गरम पाण्याचा वापर केला आहे लवकर शिजण्यासाठी. आता हे शिजवून घ्यायचं आपल्याला.
आणि याच्यावरती मग भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आता बघू शकता इथं आपली भाजी आहे ना मस्त शिजलेली आहे. आता मी दाखवते तुम्हाला. बघू शकता अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. जशी ढाब्यावर असते ना अगदी त्याच पद्धतीची आहे. आता याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी सर्व करायची. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.